राजकारणामध्ये मी किंवा आमचा परिवार कधीच महत्वाकांक्षी नव्हता. जी जबाबदारी नामदार साहेबांनी डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांनी दिली आणि बाबांच्या आशीर्वादाने आली, त्या प्रत्येक कामगिरीला प्रामाणिकपणे करण्याचा आमचा मानस असायचा आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक काम करत गेलो. आणि आमच्यामध्ये कदाचित साहेबांना काही दिसलं असेल म्हणून वारंवार त्यांनी आम्हाला संधी देत गेले. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमचे वडील साईबाबा संस्थांमध्ये स्वच्छता कर्मचारी होते आणि देशातला स्वच्छतेचा तिसऱ्या क्रमांकाचा पंधरा कोटी रुपयाचा पुरस्कार घेण्यासाठी आदरणीय नामदार साहेबांनी आम्हाला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते घेण्यासाठी पाठवलं मला. याच्यापेक्षा अजून आपल्याला काय पाहिजे या शिर्डी शहरामध्ये? बाबांच्या नगरीत जो आमचे वडील साफसफाई करत होते तर तो तो थोडा भावनिक भावनिक विषय आहे.
तो भावनिक अनुभव.
आमच्या वडिलांनी ही साफसफाई जरी केली शिर्डी शहराची, ती प्रामाणिकपणे केली आणि त्याचंच फलित म्हणून आज आम्हाला देशातील सर्वोच्च स्वच्छतेचा पुरस्कार घेण्यासाठी त्या ठिकाणी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला साहेबांनी पाठवले. हे साहेबांनीच करू शकतात. आम्ही फक्त प्रामाणिकपणे त्यांचं काम करणारे सैनिक आहोत.